नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले पुन्हा एकदा या अ, मुळशी धरण, टाटा तलाव, सेनापती बापट जलसागर याकडे इकडं आलेले असताना खरं तर काय पवित्रा घेत आहेत, पावित्रा उचलतायत, हे खरं तर आता आपल्याला या ठिकाणी पाहतोय आपण. तर आता शरद ढमाले यांनी अ, इथील कर्मचारी यांच्याशी संवाद साधून प पत्रव्यवहार करून हे आ- की मी दोन दिवसानंतरनं खरं तर काय करणार आहे हे दाखवणार आहेत. त्याच अनुषंगाने आले आहेत की काय, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.
हो जोरी आहे. ते कोण कर्मचारी आहेत ताबडतोब घेऊन या चावी वगैरे. मला पलीकडे जायचंय, मला माझ्या गावाकडे जायचंय, माझ्या भावबंधाला भेटायचंय मला जाऊन.
हाँ, मालूम है साहब, वो सातपुते साहब को बोला है ना, उसके लिए तो इधर ही आया था सातपुते साहब को.
हे आहेत पंढरी जोरी की ज्यांच्याकडं या ठिकाणी मुळशी धरण टाटाचं जे पाणी आहे, पाणी व्यवस्था सोडण्याची जबाबदारी ही खरं तर त्यांच्यावरती असते. या ठिकाणी मुळशी हवेलीचे आमदार खरं तर आता या ठिकाणी भडकलेल्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसत आहेत. काय त्यांचे पावित्र्य उचलतायत त्या.
त्यांना बोलवा, नाही तर नोटीस करून देणार त्यांना. ताबडतोब ती लॉन्चची चावी घेऊन बोलवा, बोटिंगची चावी घेऊन बोलवा. त्याच्या पर्याय व्यवस्था एवढ्या वर्षात करायला पाहिजे होती.
आप बात कर सकते हैं
तुम्ही काय आमचा अंत बघताय काय? आमच्या पाच पिढ्या गेलेल्या त्याच्यामध्ये.
खरं तर अ, पंढरी जोरी हे अ, कोणाचा तरी मोबाईल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, कोणाशी संपर्क होतोय पाहूयात आपण आपल्या कॅमेऱ्यामधनं.
हॅलो, अहो तुम्ही इथं आमच्या आमच्या काय मृत्यू झाल्यानंतर तुम्ही येणार आहात का? नमस्ते नमस्ते. आमचा मृत्यू झाल्यावर तुम्ही आमच्याकडे बघणार का? अहो आमचा मृत्यू झाल्यावर तुम्ही आमच्याकडे लक्ष देणार का? टाटा पॉवर व्यवस्थापन, आमच्या पाच पिढ्या मेल्या, आता आम्ही व- मरायची वाट बघता का? नहीं, ऐसा नहीं हम करने वाले, कुछ करने का वो करो, हम कायदेशीर कार्रवाई के लिए तैयार है. सेनापति बापट जैसा मैं भी काम करने वाला हूँ, उनका आदर्श लेके मैं इस सार्वजनिक जीवन जीवन में आया हूँ.
अ, टाटाच्या अधिकारी यांच्याशी अ, अ, शाब्दिक बाचाबाच होत या ठिकाणी आपल्याला दिसतीये.
अपना पत्र भी है पच्चीस कोटी का, जब भी उसका एस्टिमेट था, आपने दस अढ़ाई करोड़ का उसको पत्र दिया था, मैं जब भी एम एल ए था तभी दो हज़ार सात में. मैं अभी आपका बोट है ना छोड़ के लेके जाने वाला हूँ, नहीं तो नहीं कोई आएगा, मैं बोट छोड़ देने वाला हूँ. जो कुछ करने का है वो करो. इस देश में लोकशाही है, बाबा साहब आम्बेडकर ने दिया हुआ. हम क्या पारतंत्र में जीवन जग रहे नहीं जग रहे? ब्रिटिश का राज नहीं है ये.
ये लोकशाही का राज है, यहाँ लोगों की सत्ता चलेगी.
खरं तर शरद ढमाले आता हे, अ, पाण्यात जी ही समोर जी अ, टाटाची जी बोट दिसतीये खरं तर, तर ती जी बोट जी दिसतीये खरं तर, तर ही बोटीची दोरी घेऊन या ठिकाणी अ, कर्मचारी खरं तर बस असलेच.
उद्या काय झालं तरी होऊ द्या, काय नाव सोडून देऊ नाही तर.
आपका दिन रुका था उसको कैसा भी करके, और कल कल नहीं तो कुछ
ही बोट खरं तर अ, कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी पकडलेली आहे. परंतु काय काय तुम्ही ही बोट कशासाठी पकडली काय नाही आहे इथं?
ताबडतोब तू कोण, तू वॉचमन आहे का रे? ताबडतोब तुझ्या अधिकाऱ्यांना बोलून घ्यायचं. ते पाच मिनिटात, तू ड्रायव्हर आहे का?
ड्रायव्हर आहे तो, ड्रायव्हर.
पाच मिनिटात जर ते अधिकारी नाही आले चावी घेऊन, तुम्ही बोट सोडून देणार आहे पाण्यामध्ये तिकडे.
नाही नाही बरोबर आहे. आता मी चालून पुढे
हे जबाबदारी तुमची आहे. तुमचे अधिकारी कोण असेल त्यांना ताबडतोब बोलवा इथं. एक वेळेला इथं रक्त संघर्ष झाला तरी चालेल, तुम्हाला धरणात फेकून देईल मी.
नाही ना, आता तुम्ही तेच आम्ही तुम्ही तेच आम्ही हो.
खरं तर कर्मचारी सुद्धा हे या ठिकाणी
अहो, लोकांच्या किती अडचणी, तुम्ही आता
आता
जिथं येतात हे
किती अडचणी येतो
आम्ही तर काय
येतं
लोकांच्या.
रडतोय, आम्ही तर इष्टीला सकाळी आलो, किती अडचणी आहे.
अरे ब्रिटिशां ब्रिटिशांच्याकडे असे चपराशी होते सगळे, परंतु त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांनी देश स्वतंत्र केला, तसे आम्ही त्या वृत्तीचे आहोत.
ते इष्टीला आलो वांदे.
बोट बंद आहे, तुमची काय अडचण आहे? ही जी वाघवाडी ते मुळशी बोट बंद आहे, तुमची काय अडचण होते का त्या बोट बंद असल्यामुळे?
त्यांचं गाव कुठे त्यांना विचारा, ते पलीकडच्याच भागातले आहेत.
तुमचं नाव सांगा. तुमचं
अडचण होते म्हणजे येण्या जाण्याचं आमचं बंद झालं हो.
तुमचं नाव काय तुमचं?
धुंडी बकोरे
दोन गाव कुठलं तुमचं?
हेच बाजूच पंडा.
बाजस कोंड्यामध्ये. मग ही बोट बंद झाल्यामुळे तुमचं काय नुकसान होतंय?
लय नुकसान आहे. नुकसान म्हणजे यायची सोय नाही. सकाळी वांद्र्याला गेलो ते इष्टीला बसलो आणि कस तरी इथं मुळशीला उतरलो,
हां, म्हणजे कामावरती वेळेत पोहोचताय का तुम्ही?
तिथपर्यंत कसे गेला वांद्रे गावापर्यंत कशाने गेला तुम्ही?
चालत गेलो. मग काय मग किती
किती किलोमीटर? दहा किलोमीटर का?
किती किलोमीटर आहे ते?
दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर चालत जाऊन तुम्ही या टाटा का इथं मुळशी धरणावरती कामाला आलेला आहात.
हो.
म्हणजे स्वतः पाहिलं तर टाटा कंपनीचे जे कर्मचारी आहेत यांनासुद्धा हा त्रास या ठिकाणी भोगावा लागतोय आणि जवळजवळ ते आठ ते दहा किलोमीटरचा प्रवास पायी करून या ठिकाणी कामावरती येत आहेत. कोंडा असेल, वांद्रे असेल, पिंपरे असेल, वडुस्ते असेल, वडगाव असेल, अशा अनेक गावं या खरं तर जे तुम्हाला मी दाखवतोय त्या डोंगराच्या पलीकडे अनेक गावं या ठिकाणी बसलेली आहेत. तर मग येथील स्थानिक नागरिकांचा खरं तर कसा प्रवास होत असेल हा एक या ठिकाणी मोठा प्रश्न आहे. तरीसुद्धा आपण पाहणार आहोत की या ठिकाणी मुळशी हवेलीचे आमदार शरद ढमाले हे नक्की करतायत काय?
लांच चालू आहे का? चला मला नेऊन सोड तिकडे.
ते बॅटरी बिटरी तिथं पण आहेत ना, चालतच नाही त्या.
मी अधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं अगोदर आठ दिवस,
आता घेतच नाही म्हणलं तर मग सांगितलंय नाही कोण काय.
इथे अतिवृष्टीमुळे रस्ते खराब झाले, आमची गाडी पण जाऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. तू इकडे तू कशाला लॉच हे का चालवतो? मग बॅटऱ्या का बंद झाल्या?
आता ते बॅटरीचा पण
उद्या इमर्जन्सी झाली एखादी टाटा कंपनीची जर एखादी घटना घडली तर या लॉन्च ठेवून उपयोग काय त्याचा?
नाही ना, तो पूर्ण बॅटरी चालत नाही, वर्कच नाही.
उद्या तुमच्यातला एखादा कर्मचारी मला एखादा अधिकारी जर तिकडे पलीकडे असला आणि त्याला जर काय सुविधा लागली, अचानक जर गरज लागली तर या सुविधा नको का इमर्जन्सीसाठी? हे एनडीआरएफ पथक, एसडीआरएफ पथक हे कशासाठी शासनाने निर्माण केले?
तर काय पैसे कमवण्यासाठी टाटांनी फक्त धरण बांधले का इथं? शंभर वर्ष झाली लोकांच्यावरती अन्याय चालू आहे इथे.
अहो, एखाद्याला सर्पदंश झाला तर काय करणार आहे? तो मरणारच ना.
तुमचे काय म्हणणार तेच म्हणणार.
शंभर वर्ष झाल्यात आम्ही बोंबलतोय. मी इथला माणूस, साधा एक सामान्य माणूस, आमदार जरी पदावर नसलो तरी माझी जबाबदारी आहे लोकांच्यासाठी काम करायची.
झालो. बरोबर.
माझ्याकडे नागरिक अडचणी घेऊन येतात, त्यांना उत्तर काय द्यायचं आमच्यासारख्या लोकांनी? ते मी आता हे सोडणार आहे. ही तुझी चावी कुठे दे इकडे मला. ते मला खात्री करून घ्यायची ती लॉन्च चालू आहे का नाही. चाल चाल लावून बघ, मला मला बघू दे खरंच लॉन्च चालू आहे का नाही, खोटं बोलतोय का काय तू बघायचं मला.
मिळत तर ते ठेवून तरी काय करायचे? नाही नाही, बरोबर. हॅलो, हा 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 आमदार जरा गडबडीत आहे, एक पाच मिनिटांनी फोन करा. बरं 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 बरं, ओके ओके ओके. पत्र पाठवले ते वाचून बघायला पाहिजे.
अरे माणूस अरे आमच्या याच्यावरती तुम्ही हे करायला लागलाय का?
आप लोग कुछ तो बोलो.
या ठिकाणी मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले हे खरं तर या ठिकाणी टाटाचे बोट खरं तर अ, सोडून देणार आहेत इथं, कारण वाघवाडी ते मुळशी या ठिकाणी प्रवास करत असताना जो त्रास आहे हा त्रास खरं तर तिथं इथं अ, होतोय.
हे पेटवून देऊ आम्ही लॉन्च.
आणि माजी आमदार म्हणून ह्या नात्याने अनुषंगाने त्यांनी जो केलेला हा जो अ, एक मुळशीवाल्यांसाठी जो
आम्हाला मान्य नाही. टाटा किती मोठा असला तरी जनतेसमोर लहानच आहे.
अहो, लोकांचे किती हाल आहेत वरच्या दुर्गम
एक लढा आहे, तर अशा
किती लोकांचे आलेत,
भागातल्या.
पद्धतीने हे झालेली चाललेली त्या या ठिकाणी इथं याला खवळलेल्या परिस्थितीमध्ये खरं तर
तुम्ही काय पैसे कमवण्यासाठी आमच्या उरावर बसवायला आलेत का? मग सुविधा लोकांच्यासाठी करायला पाहिजे, तुमची जबाबदारी आहे.
आज खरं तर
वो उनको बोल दो कि कौन रहेगा ना, मैं छोड़ने वाला नहीं, नहीं तो आपको डैम में फेंक देगा मैं.
अभी बोलेगा.
ये छोड़ दो वो सब, नहीं तो एक डंडे से मार देंगे हम.
खरं तर अ, ह्या ठिकाणी यांनी
ये देखो, हाँ, ठोक देंगे सबको, कोई भी रहने दो इधर. किसको भी बुलाओ, पुलिस को बुलाओ, किसको भी बुलाओ, हम मरने के लिए तैयार है.
होऊ द्या, गुन्हा दाखल झाला तरी होऊ द्या, आम्ही तयार आहे.
हम हम जनता के प्रतिनिधि किस लिए है? क्या जनता ने क्या हमको क्या मेवा खाने के लिए चुन के दिया था क्या? वो तुम्हारे कोई ऑफिसर रहेगा ना, उनको बोल दो, नहीं तो आप भी उधर, मैं इधर खड़ा रहता हूँ. कौन पुलिस वाला, कौन ये, ये इसको लेके आने लेके आओ, कुछ भी होने दो, मैं अब पीछे हटने वाला नहीं हूँ. पोरावरती आमची लोक आणून ठेवता काय कंपनीवाले? पत्रकार महोदय, या आमच्याच लोकांचा शस्त्र म्हणून ही टाटा कंपनी वापर करते आणि आमच्या लोकांवरती राज्य करायचं बघते. आणि प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या शंभर वर्षामध्ये कोट्यावधी करोडो रुपये, हजारो अब्जावधी रुपये कमवलेले आहेत. हे लोहा लोहे को काटतायत होता, या दोरींना या ठिकाणी वापरतायत ते.
ढमालेंचा आपल्याला जो दिसतोय तर या ठिकाणी वाघवाडी ते आणि अ, ह्याचं बंद असलेले जे बोट आहे.
या ठिकाणी नात्यागोत्याचा मी विचार करणार नाही, मी माझ्या जनतेचा पहिला विचार करणार आहे.
तर तुम्ही आज या या ठिकाणी अ, एकटेच आलात, खरं तर तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या बरोबर कोण दिसत नाही.
मी एवढ्यासाठी एकटा आलोय की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा देशाच्या लोकसभेमध्ये किंवा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीच्या पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते एकटेच असतात, परंतु सर्व लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं आणि खऱ्या अर्थाने जनतेच्या काही आकांक्षा अपेक्षा असतात त्या पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधींचं काम असतं आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या सर्व गरजा पूर्ण करायचं अशा स्वरूपाची या ठिकाणी लोकशाहीमध्ये तरतूद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना लिहिली, कुणीही लोळा लोळा पांगळा आंधळा कुठल्याही स्वरूपाचा व्यक्ती असो त्या ठिकाणी त्याला एक लोकप्रतिनिधी म्हणून ते संधी मिळाली की राज्यकारभार करण्यासाठी जनतेचा समस्या सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे, अशा स्वरूपाची माझी भूमिका आणि भावना आहे. आणि मला वाटतं त्या भूमिकेपासून मी गेल्या अनेक वर्षांमध्ये वंचित झालेलो आहे. मी शास्त्राच्या मार्गाने अनेक वेळा टाटा कंपनीला आणि स्थानिक लोकप्रतिनिधी प्रशासनाला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला वाटतं दटाईशिवाय मिठाई मिळणार नाही आणि म्हणून आता आम्हाला शास्त्र न वापरता शस्त्र हातात घेण्याची वेळ आलेली आहे. कुठल्याही स्वरूपात या ठिकाणी आम्ही हे करणार नाही. हे जे सिक्युरिटी करणारे लोक आहेत, तुम्ही एक वेळेला रात दिवसा हे करसाल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याप्रमाणे आम्ही इथं काही चालून देणार नाही.
आज खरं तर तुम्ही या ठिकाणी बोट सोडण्यासाठी आलेला होतात.
आम्हाला नक्षलवादी म्हटलं तरी चालेल.
आज या ठिकाणी तुम्ही खरं तर बोट सोडून खरं तर द्या- देण्याच्या अ, तयारीमध्ये होतात, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला अ, टाटा तलावाच्या असणारी सिक्युरिटीने अ, माघारी फिरवलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, काय शब्द दिलाय का तुम्हाला टाटाने?
मला त्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठ अधिकारी इथं कुणी नाही आहे, जबाबदार अधिकारी इथं कुणी नाही आहे, हे सगळे काम चलावू ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचे व्यक्ती या ठिकाणी आहेत. आणि मला वाटतं ह्यांच्या जीवावरती हे टाटा कंपनीचं व्यवस्थापन एवढ्या मोठ्या संवेदनशील प्रकल्पाचं या ठिकाणी व्यवस्थापन करतात, हे माझ्या दृष्टिकोनातून अयोग्य आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे उद्या हे जर धरणावरती काही झालं, या धरणाचं काही झालं तर संपूर्ण मुळशी तालुक्यातील जनता या ठिकाणी धोक्यामध्ये येणार आहे, जीवितहानी होणार आहे. जशी आमची जीवितहानी पलीकडच्या या धरणाच्या पाण्यामुळे होती किंवा या पात्राच्या मुळे होती, तशी खालच्या भागातल्या लोकांची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, पाटबंधारे विभागाचे असो, जिल्हाधिकारी असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा या संबंधित ऊर्जा खातं असो, या सर्वांनी याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला माझं पुढचं पाऊल हे लोकशाही सोडून ठोकशाहीचं असेल एवढंच या ठिकाणी सांगतो.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल? तुमचं पुढचं पाऊल काय असेल या?
मी आता बांबू हातात घेतलेला आहे आणि शेवटी शस्त्रापुढं शास्त्र सुद्धा फिकं पडतं. आणि मला वाटतं शस्त्राच्या माध्यमातून कुठली व्यवस्थापन, मग ते जुन्या काळातलं असो, राजेशाहीतलं असो किंवा लोकशाहीतलं असो, शस्त्र हातात घेऊन कधीही चाललेलं नाही. आणि म्हणून <coughs> आमच्यासारख्याच्या ज्या मागण्या आहेत या आमच्या व्यक्तीच्या नसून जनतेच्या मागण्या आहेत आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून ते मांडणं आमचं कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून आज मी इशारा देतो की यानंतर लवकरात लवकर, दिवस नव्हे तासामध्ये, मिनिटमध्ये आणि सेकंदामध्ये टाटा कंपनीने ताबडतोब मुळशी वाघवाडीसाठी एक प्रवासी लॉन्च भाडे तत्वावर आणा, नवीन आणा, कशी आणा, पाटबंधारे खात्याकडून आणा, जिल्हा परिषदकडून आणा, नाही तर तुमच्या व्यक्तीच्या कर्मचाऱ्यातल्या खिशातल्या पैशातून आणा, पण ही प्रवासी लॉन्च ताबडतोब चालू केली पाहिजे, तरच या ठिकाणी आमच्या लोकांना समाधान वाटेल, असं माझी भावना आहे.
खरं तर हा तर मुळशी वाघवाडी लॉन्च जे आहे <clears throat> या लॉन्चसाठी आहे. यापूर्वी आपण माझ्या हवे माझे आमदार शरद ढमाले यांना अनेक वेळा पाहिलेलं आहे, परंतु आजचा जो हे त्यांचं रुद्र असं जे रूप होतं हे आजपर्यंत मुळशी तालुक्यातील नागरिकांनी, ग्रामस्थांनी पाहिलेलं नाही. परंतु शरद ढमाले यांना हे रूप धारण करावं लागलेलं आहे. यामागील काय कारण आहे हे आपण तर आता पाहिलेलंच आहे की मुळशी ते वाघवाडी जो खरं बंद असणारी ही जी बोट आहे ही बोट खरं तर चालू झाली पाहिजे आणि इथंच असणारी ही टाटाची जी बोट आहे ही ह्या बंद अवस्थेमध्ये असताना हिचा उपयोग खरं तर होत नाही आणि आज हीच बोट हे शरद ढमाले हे सोडून देण्याच्या मानसिकतेमध्ये असताना टाटाच्या असणाऱ्या या ठिकाणी कर्मचारी कर्मचाऱ्यांनी खरं तर शरद ढमाले आमदार यांना या ठिकाणी अडवलेला शब्द दिलेला आहे की एक वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून येत्या दोन दिवसामध्ये लवकरच निर्णय पाहणार आहोत आपण की मुळशी वाघवाडी ही पोल जे बोट आहे ही खरं बोट या ठिकाणी किती दिवसांनी सुरू होते.
जे होते ते शब्द ना लवकर घेतला जाईल.
पाहत राहा माय मराठी चॅनल.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.